डोंगरचा राजा या पेपरच्या दहाव्या वर्ष वर्धापना दिनानिमित्त आपण जमलेलो असताना इथं उपस्थित मुंडे सर, बडे सर, प्रकाशजी जेधे सर, दादासाहेबजी मुंडे, जमाले भाऊ, विष्णुप्पा मोजबुले, आता सर्वांचे नाव घेणे अशक्य नाही आळणे साहेब. पण मित्रांनो, खरंच खडतर परिस्थितीमध्ये आपल्या छोट्याशा एक पेपर हा घरंदाज लोकांचा असतो. प्रस्थापित लोकांचा आवाज उठवण्यासाठी प्रस्थापित लोकांना एक साधन म्हणून त्याला मार्केटमध्ये उभा केलेला असतंय. पण मित्रांनो, कुठलाही घरंदाज माणूस नसताना, कुठलाही पार्श्वभूमी नेत्याची नसताना त्या युवकाच्या मनामध्ये आलं की आपण या गोरगरीब, वंचित आणि सामान्य माणसाचा आवाज उठवावा, वडवणी तालुक्यातील सर्वसामान्य माणसाला न्याय द्यावा. म्हणून त्यानं स्वतःच्या कसल्याही प्रकारचा विचार न करता एक रुपया ह्याच्यातून भेटल अथवा नाही भेटल पण समाजाला न्याय देता येईल म्हणून हा पेपर त्या माणसाने साप्ताहिक चालवलेला असा जे अनिल वाघमारे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते एकदा की माझा शत्रू माझ्यावर कधीही प्रहार करू शकला नाही. त्याचं कारण हे नाही की लय मी हुशार होतो, त्याचं कारण हे नाही की लय मी मोठा नेता होतो, त्याचं कारण हे नाही की मी संविधान लिहिलंय, फक्त त्याचं कारण एकच आहे की माझं चरित्र कधी गमावलं नाही. तर माझ्या डोळ्यासमोर अनिलजी वाघमारे यांनी स्वतःचं कधीही चरित्र गमावलं नाही. दादासाहेबजी मुंडे आमचे मार्गदर्शक, त्यांनी लेखामध्ये लिहिलेलंच आहे, वाचक ते जाहिरातदार आणि कार्यकर्ता ते नेता असा प्रवास असणारे अनिलजी वाघमारे यांना खरंच देवा तेवढ्या कौतुस्पद त्यांना शुभेच्छा कमी आहेत. त्यांच्या वडिलाचा पण आम्ही, मला वाटतं की तालुक्यामध्ये कुप्पा गावानेच त्यांच्या वडिलाचा सन्मान केलेला आहे. आम्ही पहिल्यांदा त्यांच्या वडिलाला सुद्धा त्यांच्या कार्याबद्दल पुंडलिका भूषण असा पुरस्कार दादासाहेब आम्ही कुप्पाच्या गावकऱ्याच्या वतीने शिवाजीराव पाटील यांच्या पुण्य समितीमध्ये दिलेला आहे. त्यांच्या वडिलाचा पण आम्ही इथून पुढे सन्मान केलेला आहे आणि इथून पुढे यापेक्षा आणखीन अनिलजी वाघमारे यांचा जेवढा सन्मान करता येईल, त्यांना शुभेच्छा देता येईल अशी अपेक्षा करतो आणि या लवकरच दैनिकाचं रूपांतर होईल अशी अपेक्षा आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो.